वाशिम शहरातील पाटणी चौक येथे खाद्यतेल टँकरचे कॉक मधील पाईप फुटल्याने त्यामधील तेल रस्त्यावर पाण्यासारखे वाहत होते वाहत असलेले तेल पाहून नागरिकांनी जमा करून घरी नेण्यासाठी एकच गर्दी केल्याचे दिसून आले या घटनेत मात्र दुकान मालकांचे हजारो रुपयांचे खाद्यतेलाचे नुकसान झाले आहे वाशिम शहरातील दागडिया यांच्या दुकानासमोर खाद्यतेल तेलाचे टँकर मशीनद्वारे खाली केले जात होते मात्र खाद्यतेल टँकर खाली करत असताना अचानक टँकर मधील कॉकचे पाईप फुटले ही बाब लक्षात येताच मशीन बंद करेपर्यंत जवळपास सहाशे लिटर खाद्यतेल रस्त्यावर सांडले खाद्यतेल रस्त्यावर सांडल्यामुळे पाण्यासारखे वाहत होते वाहत असलेले तेल पाहताच उपस्थित असलेल्या पुरुष महिला आणि लहान मुलांनी तेल जमा करून घरी नेण्यासाठी एकच गर्दी केल्याचे दिसून आले त्यामुळे काही वेळ वाहतूकही विस्कळीत झाली होती ही बाब वाहतूक पोलिसांच्या लक्षात येताच त्या ठिकाणी पोहोचून वाहतूक सुरळीत करण्यात आली या लिकेज झालेल्या पाईपमुळे दागडिया यांच्या खाद्यतेलाचे एकूण साठ हजार रुपयाचे नुकसान झाले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे नाते तुमचे आमचे हळूवार जपायचे तिळगुळ हलव्या संघे अधिक मराठी अस्मिता मराठी मन मराठी परंपरेची मराठी शान आरआरसी नेटवर्क चा ईशा ज्वेलर्स प्रस्तुत सौभाग्यवती महोत्सव हा स्त्रीचा मान सौभाग्यवती महोत्सवामध्ये ऑनलाईन पद्धतीने तीन स्पर्धा घेण्यात येतील रांगोळी स्पर्धा यामध्ये कुठलीही वयाची अट नाही परंतु मकर संक्रांती स्पेशल असल्यामुळे लहान मुलींसाठीही स्पर्धा नाही तुमच्या दारामध्ये या स्पर्धेसाठी काढलेली रांगोळी मकर संक्रांती स्पेशल गोष्टींचा समावेश असलेली असावी मकर संक्रांत हा सण त्यामधून प्रतीत व्हावा अशा पद्धतीची रांगोळी काढून तीस सेकंदाचा व्हिडिओ आम्हाला पाठवावा वेशभूषा स्पर्धा हिरवा लाल गुलाबी आणि केशरी या वर्षी संक्रांत स्पेशल करून राज्याची संस्कृती दाखवणारी वेशभूषा वेशभूषा असावी त्यामध्ये तुम्ही ज्या राज्याची केली आहे प्रामुख्याने त्या राज्याचा दागिना आणि पेहराव या विषयी साठ सेकंदामध्ये तुम्हाला बोलायचे से आहे आणि व्हिडिओ क्लिप पाठवायची आहे उखाणे स्पर्धा यामध्ये तुम्हाला उखाणा घेऊन त्याची व्हिडिओ क्लिप पाठवायची आहे मात्र उखाणासाठी विषय हा महिला शक्ती महिला सक्षमीकरण किंवा महिलेच्या जीवनावरती कार्यावरती आधारित असावा पार्टनर्स आहेत सुनील सुपर शॉपी आमची गुणवत्ता हाच ग्राहकांचा विश्वास त्यासोबतच तनिष्का ग्राहक केंद्र इमिटेशन ज्वेलरी या मकर संक्रांतीला लेटेस्ट वाण खरेदी करण्याचं एकमेव ठिकाण त्यासोबतच या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला मिळणार आमच्या शॉपमध्ये टेन पर्सेंट डिस्काउंट प्रत्येक स्पर्धेतील प्रथम विजेता क्रमांकाला मिळणार आहे संस्कार क्रिएशनतर्फे आकर्षक पैठणी द्वितीय क्रमांकाला मिळणार आहे मिस इंडिया ब्युटी वर्ल्डतर्फे नऊशे रुपयाचं कॉस्मेटिक खरेदी वाउचर त्यासोबतच तृतीय क्रमांकाला मिळणार आहे विदर्भ प्रेझेंट्स हॅपी होम डेकोर तर्फे सातशे रुपयाचं खरेदी वाउचर आणि आर आर सी सन्मान चिन्ह त्याचप्रमाणे आमच्या या न्यूज मध्ये पेपरला फोटो सेट प्रसिद्धी देण्यात येईल जे विजेते झाले आहेत त्यांचे व्हिडिओ सुद्धा प्रसिद्ध करण्यात येतील टी व्ही आणि सोशल मीडियाला प्रवेश निशुल्क असेल वरील स्पर्धेचा व्हिडिओ क्लिप नाईन एट नाईन झिरो फायव्ह वन एट फाईव्ह क्रमांकावरती पाठवावा व्हिडिओ पाठवण्याची शेवटची तारीख अठरा जानेवारी असून निकाल घोषित होण्याची तारीख वीस जानेवारी आहे स्पर्धे संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास खालील नंबरवरती संपर्क साधावा डबल नाईन टू थ्री फोर डबल फाईव्ह फोर झिरो फाईव्ह